लोकसभेच्या चौथ्या टप्प्यातील मतदान 13 मे रोजी पार पडलं. महाराष्ट्रातील 11 जागांवर झालेल्या मतदानाची चर्चा राज्यभरात होती. 11च्या 11 जागांवर मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली, पण पुणे आणि शिरूरमध्ये दुपारी उन्हाने आणि संध्याकाळी पावसाने मतदानाचा टक्का घसरलेला पाहायला मिळाला. दरम्यान उन्हाचा तडाखा असला तरी सगळीकडे सरासरी 58% जास्त मतदान झाल्याचं पाहायला मिळालं. भाजपचा गड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जालना भागात आज नेमकी काय परिस्थिती होती? मागील 5 टर्म इथली खासदारकी भूषवणारे, शिवाय भाजपचं प्रदेशाध्यक्षपद आणि केंद्रातील मंत्रिपद भूषवणारे raosaheb danve यांच्यासाठी ही निवडणूक सोपी होती का? काँग्रेसच्या kalyan kale यांनी प्रचारात मुसंडी मारून रावसाहेब दानवेंना खिंडीत गाठलं का? की स्टंटबाजी करून लोकांचं आणि मीडियाचं लक्ष वेधून घेणाऱ्या मंगेश साबळे यांनी जालन्यात काही उलटफेर केला? हे सगळंच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, जालना लोकसभा क्षेत्रात जालन्यातील भोकरदन, बदनापूर आणि जालना हे 3, तर छत्रपती संभाजीनगरमधील पैठण, फुलंब्री आणि सिल्लोड हे 3 विधानसभा मतदारसंघ येतात. यापैकी जालना वगळता इतर 5 ठिकाणी भाजप, शिवसेना, शिंदे गटाचे आमदार आहेत. या जागेवर मागील 8 पैकी 7 वेळा भाजप विजयी झाली असून त्यापैकी 5 वेळा raosaheb danve हे सलग निवडून आलेले आहेत. आपल्या बोलण्याच्या विशिष्ट लकबीमुळे दानवे लोकांमध्ये प्रसिद्ध आहेत. एवढंच नाही तर शेतकऱ्यांशी आणि सामान्य जनतेशी सातत्यानं संपर्कात राहणारा नेता म्हणून दानवे यांची ओळख आहे. जिल्हा परिषद सदस्य, आमदार आणि मग खासदार असा राजकीय प्रवास रावसाहेब दानवेंनी यशस्वीपणे पार पाडला आहे. गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर भाजपतर्फे मराठवाडा विभागात तगडं असलेलं नाव दानवे यांचंच आहे. रामेश्वर साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांशी आपलं नातं जुळवलेलं आहे. दानवेंच्या कारकिर्दीत झालेल्या समृद्धी महामार्गाच्या कामामुळे जालन्याचा कनेक्ट आता मुंबई आणि नागपूरशी झालाय. सोमवारी मतदान करून आल्यानंतर आपण 4 लाखांच्या फरकाने निवडून येऊ असा आत्मविश्वास दानवे यांनी व्यक्त केला. मी माझ्या विकास कामावर, मोदींच्या आणि भाजपच्या विचारांवर मत मागणार असून विरोधकांवर मला कोणीही वैयक्तिक टीका करायची नाही असा पवित्रा दानवे यांनी या निवडणुकीत घेतला होता. विरोधकांच्या टीकेचं काय करायचं ते माझे कार्यकर्ते पाहून घेतील असंही दानवे म्हणाले होते. भाजप उद्धव ठाकरेंच्या सोबत होता तेव्हा दानवेंना विजयासाठी फार कष्ट पडत नव्हते. युतीचा उमेदवार म्हणून त्यांना सहज मतदान व्हायचं. यंदाची परिस्थिती मात्र वेगळी आहे. ठाकरे आणि शिवसैनिकांची साथ नसल्यानं दानवेंचा विजय या ठिकाणी अद्याप निश्चित मानता येत नाही. अर्जुन खोतकर यांच्यासोबत दानवेंचे असलेले वाद नवे नाहीत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाचा बदला म्हणून खोतकरांनी काही अंतर्गत खेळ्या केल्या का हे निकालानंतरच समजून येईल. यंदा प्रतिस्पर्धी असलेल्या kalyan kale यांनी दानवेंना 2009च्या लोकसभेवेळी चांगली लढत दिली होती. त्यानंतर मात्र काँग्रेसला दानवेंच्या विरोधात तितका तगडा उमेदवार मिळाला नव्हता हे वास्तव आहे. kalyan kale हे विलासराव देशमुख यांचे कट्टर समर्थक.
त्यांना सहकार क्षेत्राची चांगली जाण आहे. विलासराव यांच्यानंतर बाळासाहेब थोरात यांनी काळे यांना काँग्रेसमध्ये अपेक्षित सहकार्य केलं. जालना लोकसभेअंतर्गत येणाऱ्या फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून kalyan kale 2019ला आमदार झाले होते. त्यानंतरच्या दोन निवडणुकात त्यांना भाजपच्या हरिभाऊ बागडे यांच्याकडून निसटत्या फरकानं पराभव स्वीकारावा लागला. याशिवाय ते raosaheb danve यांच्याकडून दोनदा लोकसभेच्या निवडणुकीतच पराभूत झाले. यंदा काळे यांच्या पाठीमागे sharad pawar आणि uddhav thackeray यांनी ताकद उभी केली होती. सिल्लोड, पैठण या भागात शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांविरोधात असलेली नाराजी काळे यांच्या पथ्यावर पडू शकते. पैठणचे आमदार संदीपान भुमरे हे स्वतः छत्रपती संभाजीनगरमधून निवडणूक लढत असल्यानं त्यांना स्वतःच्या विधानसभा मतदारसंघात विशेष काही करता येण्यासारखी परिस्थिती नव्हती. महागाईमुळे गरीब जनतेचं मोडलेलं कंबरडं, रोजगाराच्या प्रश्नावर निष्क्रिय असलेले खासदार आणि शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यात कमी पडलेलं केंद्र सरकार या मुद्द्यांभोवती प्रचार करण्याचं काम kalyan kale यांनी केलं. सुरुवातीला दानवे यांना नेहमीप्रमाणे सोपी वाटणारी लढाई काळे यांनी रंगतदार केली. या लोकसभा जागेवरून यंदा तरुण उमेदवार मंगेश साबळे यांनी सुद्धा अर्ज भरला होता. मराठा आरक्षणासाठी स्वतःची चारचाकी गाडी पेटवणे, स्थानिक स्वराज्य संस्थेत प्रशासकीय अधिकाऱ्यांनी लाच मागितल्यामुळे त्यांच्यासमोर कार्यालयाबाहेर पैसे फेकणे, मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या गुणरत्न सदावर्ते यांची गाडी फोडणे अशा स्टंटच्या माध्यमातून मंगेश साबळे लोकांच्या नजरेत आले. जालना भागात त्यांनी आपला समर्थक वर्गही तयार केला. मात्र मराठा आरक्षणासाठी जनतेची मोड बांधणाऱ्या मनोज जरांगे पाटलांना मंगेश साबळे यांच्या या हरकतींवर आक्षेप होता. अगदी निवडणूक लढत असताना सुद्धा माझा फोटो किंवा नाव वापरायचं नाही अशी तंबी जरांगे पाटलांनी मंगेश साबळे याला दिली होती. हे सगळं असलं तरी मंगेश साबळे यांनी मागील महिन्याभरात मी 18 पगड जातीच्या लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी निवडणूक लढत आहे असं आवाहन जनतेला केलं. जनतेच्या मनातील भाजपा विरोधात असणारा आक्रोश मतपेटीतून व्यक्त व्हावा यासाठी मी निवडणूक लढत आहे असं साबळे म्हणाले. एकूण पाहायला गेलं तर जालन्याची लढत ही तिरंगी झालेली असून यामध्ये मंगेश साबळे जी मतं घेतील त्याचा फटका कुणाला बसेल यावर इथलं जय पराजयाचं गणित अवलंबून असणार आहे. आजच्या दिवसभरातील मतदानाचा आढावा घेतला असता raosaheb danve आणि डॉक्टर kalyan kale हे दोघेही 5 लाखांच्या वर मतं घेण्यात यशस्वी होतील, तर मंगेश साबळे जवळपास लाखभर मतं घेतील असा अंदाज राजकीय जाणकार व्यक्त करतायत. विजय होण्यासाठी आवश्यक असणारी मतं मतदार कुणाच्या पारड्यात टाकतील हे मात्र 4 जूनलाच समजेल. पण तुम्हाला काय वाटतंय, raosaheb danve खासदारकीच्या विजयाचा षटकार मारतील का, की पवार ठाकरेंच्या मदतीने kalyan kale दानवेंची विकेट काढतील? मंगेश साबळे यांचा या सगळ्यात काय रोल राहील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी आपले लोकसभा मतदारसंघातले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज पाहताय ना, नसाल पाहत तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात सध्या वारं नेमकं कोणाच्या बाजूने वाहत आहे. सोबतच आपले vishaych bhari हे यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.